हे गणराया, गजानना, तू सगळं काही जाणतोस. महाराष्ट्रातल्या एकूण एक राजकीय घडामोडी तू अनेक वर्षांपासून पाहत आलायस. एक काळ असा होता, महाराष्ट्रात ठाकरे नावाचा दबदबा होता. मराठी माणसाला न्याय मिळवून देण्यासाठी हा वाघ जीवाचं रान करायचा. पण आज याच्या वंशजांनी महाराष्ट्रातली शिवसेना विकायला काढली, काँग्रेसच्या पायाशी नेऊन ठेवली. ज्या काँग्रेसनं जन्मापासून देशाचे तुकडे करण्याचं धोरण राबवलं, दहशतवादाला खत पाणी घातलं, जातीपातीचं विष पेरलं, महाराष्ट्राच्या अस्मितेचा वारंवार अपमान केला, तीच काँग्रेस महाराष्ट्रातल्या शिवसेनेला विकत घेते. आणि उद्धव ठाकरेंनाही याची शरम वाटत नाहीये. बाळासाहेबांनी उभारलेली शिवसेना उद्धवजींना सांभाळता आली नाही, मग आदित्य ठाकरेकडून काय अपेक्षा ठेवणार? वंशपरंपरेमुळे आलेलं ठाकरे नाव घेतलंय, पण वर्तन सगळं गांधींसारखं सुरू आहे. देवा गणराया, एकतर बाळासाहेबांच्या वंशजांना बुद्धी दे, अन्यथा यांना अशी अद्दल घडव की पुढच्या अनेक पिढ्यांपर्यंत हे चुकीचे दाखले महाराष्ट्रात दिले जातील.